अविश्वास ठरावावरील मतदानात स्वतः विरोधातच मतदान करून एका महिलेने उपसरपंच पद गमावल्याची विचित्र घटना कोल्हापूरच्या खिद्रापूर गावात घडली. हा प्रकार समजल्यानंतर महिलेने तहसीलदाराकडे गोंधळ घातला, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. सदर महिलेने हा प्रकार मुद्दाम केला की अनावधानानं घडला हे अजूनही स्पष्ट झालं नाही. पण झाल्या प्रकाराची कोल्हापूरच्या पंचक्रोशीत चर्चा सुरू आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथे हा प्रकार घडलाय. येथील उपसरपंच पूजा शिवगोंडा पाटील यांच्या विरोधात काही ग्रामपंचायत सदस्यांनी गत सहा ऑगस्ट रोजी अविश्वास ठराव दाखल केला होता. त्यांनी त्यांच्यावर विश्वासात घेऊन काम न करण्याचा आरोप केला होता. या प्रकरणी तहसीलदार अनिल कुमार हेतकर यांनी विशेष सभेची अधिसूचना काढली. त्यानुसार मंगळवारी दुपारी बारा वाजता येथे मतदानाची प्रक्रिया सुरू झाली. ग्रामीण भागातील एकूण दहा पैकी दहा सदस्यांनी पूजा पाटील यांच्या बाजूने मतदान केले नाही. अविश्वास ठराव दहा विरुद्ध शून्य अशा मतफरकाने मंजूर करण्यात आला. अविश्वास ठराव मंजूर होताच तहसीलदारांनी तातडीने त्यांना पदमुक्त करत असल्याचे जाहीर केले. झाल्या प्रकाराचा पूजाबाईंना धक्काच बसला. निवडणुकीत आपण मतदान केले, पण तेही मत आपल्याला मिळाले नाही, ही बाब त्यांच्या लक्षात आली. त्यांनी आणखीन जोर देऊन विचार केला असता आपण आपल्याच विरोधात मतदान केल्याची बाब त्यांच्या निदर्शनास आली. त्यामुळे त्यांनी तहसीलदाराकडे एकच गलका सुरू केला. त्यांनी तहसीलदाराकडे फेरमतदानाची मागणी केली, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. तहसीलदारांनी त्यांची मागणी स्पष्ट शब्दात धुडकावून लावली. एकदा झालेलं मतदान पुन्हा घेता येत नाही. तुम्हाला हा निर्णय मान्य नसेल तर तुम्ही या प्रकरणी कोर्टात दाद मागू शकतात, असेही तहसीलदारांनी त्यांना सांगितले. या घटनेची सध्या कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. ग्रामपंचायतीच्या सदस्यांना सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडता येतो, पण त्यासाठी ग्रामपंचायतीचा एकूण सदस्यांपैकी किमान एक तृतीयांश सदस्यांची सहमती आवश्यक असते. या सदस्यांनी अविश्वास ठरावाची लेखी नोटीस तहसीलदार किंवा संबंधित प्राधिकरणाकडे सादर करावी लागते. ही नोटीस मिळाल्यानंतर तहसीलदार किंवा नियुक्त अधिकारी सामान्यतः सात ते पंधरा दिवसाच्या आत ठरावावर चर्चेसाठी विशेष बैठक बोलवतात. त्यात गुप्त मतदानाद्वारे ठरावावर मतदान होते. ठराव मंजूर होण्यासाठी दोन तृतीयांश सदस्यांचे समर्थन आवश्यक असते. ठराव मंजूर झाल्यास सरपंच किंवा उपसरपंच यांना पदावरून हटवले जाते, पण ठराव फेटाळला गेला तर ते संबंधिताकडे कायम राहते. आता खिद्रापूरच्या या घटनेत पूजाबाईंची ही चूक अनावधानाने झाली की काहीतरी वेगळा मामला आहे, हे तर येणारा काळच सांगेल. पण इतकं नक्की की मतदान करताना विशेषतः स्वतःच्या पदावर असाल तर एकदा नीट तपासून बघणं फार गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्याकडेही असा प्रकार कधी घडलाय का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि karyarambhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.